बाळापूर नावाच्या पवित्र भूमीमध्ये गेल्या 32 वर्षापासून सुरू असणारा अखंड हरिनाम सप्ताह विको कमी करावा ह्याला आवाज. महान संत सद्गुरू श्याम बाबांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं त्या थोडा आवाज. गेल्या 32 वर्षापासून सुरू असणारा हा उत्सव आणि या 32व्या वर्षामध्ये यावर्षी शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळा, या शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. भगवान भोलेनाथाची, भगवान भोलेबाबाची कथा ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात आणि ही कथा करण्याचं सद्भाग्य आपल्या सर्वांच्या कृपाआशीर्वादानं समस्त ग्रामस्थ मंडळ बाळापूरकरांच्या वतीनं, सप्ताह कमिटीच्या वतीनं ही सेवा माझ्याकडे या ठिकाणी सोपवलेली आहे. हे माझं परमभाग्य आहे की सद्गुरू श्याम बाबांचा, संत भगवान बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यांची सेवा करण्याची संधी आपल्याला प्राप्त होते आणि भगवान भोलेनाथाची सेवा, भोलेनाथाची कथा श्रवण करण्याकरता कथा करण्याची संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. हे आपलं परमभाग्य आहे. सज्जनानो, भोलेनाथाची कथा, शिव महापुराणाची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही. माझं वाक्य सुरुवातीला पहिल्या दिवशी नीट लिहून ठेवा. शिवमहापुराणाची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही, तर शिवपुराणाची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. मला असं वाटतंय की आपल्या घराचं मंदिर व्हावं अशी जर आपली इच्छा असेल, आपल्या घराचं वृंदावन व्हावं, आपल्या घराचं कैलास व्हावं, आपल्या घराची अयोध्या व्हावी, आपल्या घराचं मंदिर व्हावं अशी जर आपली इच्छा असेल, तर अशी इच्छा ज्यांना ज्यांना आहे त्यांनी शिवमहापुराणाची कथा ऐकणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असेल. घर सुद्धा मंदिर असू शकते, घर सुद्धा मंदिर असू शकते. आपण आळंदीला गेला तर आळंदीला ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली ते सुद्धा मंदिरच आहे. आणि ज्या सिद्धबेटामध्ये ज्ञानेश्वर महाराज राहत होते ते घर सुद्धा ज्ञानोबरायचं मंदिरच आहे.
मला असं वाटतंय आपण तिथून 16 किलोमीटरवर देहूला गेलात, ऐकताय ना, माझ्याकडे लक्ष द्या. 16 किलोमीटरवर देहूला गेलात तर देहूला संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जिथून वैकुंठ गमन केलं तेही मंदिरच आहे. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज ज्या वाड्यामध्ये राहत होते ते सुद्धा काय आहे, मंदिरच आहे. मला वाटतंय लांब जायची गरज नाही. आपण पैठणला गेलात तर ज्या ठिकाणी जलसमाधी घेतली ते सुद्धा नाथ महाराजांचं मंदिरच आहे. आणि ज्या वाड्यामध्ये नाथ महाराज राहत होते ते घर सुद्धा नाथ महाराजांचं काय, मंदिरच आहे. मला असं वाटतंय की आपल्या घराचं सुद्धा मंदिर व्हावं अशी जर तुमची इच्छा असेल, माझी तर प्रामाणिक इच्छा आहे की 7 दिवस शिवमहापुराणाची कथा ऐकल्याच्या नंतर आपल्या घराचं मंदिर झालं पाहिजे, ही आमची इच्छा आहे. पण त्यासाठी तुम्ही जर सर्वांगाचे कान करून रोज ही कथा ऐकत असाल, भोलेनाथावर भगवान शिवजीवर आपलं जर नितांत प्रेम असेल तर एक दिवस आपल्या घराचं सुद्धा कैलास झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त भोले बाबावर आपलं प्रेम असणं ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. कथा आहे, रामायणाची कथा आपल्याला ऐकलेली आहे, भागवताची कथा आपण ऐकत आहात, पण यावर्षी जी आपल्याला कथा श्रवण करायची ती शिवमहापुराणाची कथा ऐकायची. भोले बाबा हे सगळ्या देवाचे देव आहेत, देवादिदेव महादेव आहेत, बाकीचे सगळे देव आहेत, पण ज्यांची कथा ऐकायची ते महादेव आहेत. मी विचारतो आपल्याला, अजन्म परमात्म तत्व चैतन्य स्वरूप जर काय असेल तर ते भगवान भोलेनाथ आहे. निर्गुण निराकार भगवान परमात्म्याचं तत्व जर काय असेल तर भगवान शिवजी आहेत. बाबा विश्वनाथाचं हे आगळं वेगळं एक व्यासपीठ वेगळं आहे. मला असं वाटतंय रामायण आपण ऐकलेलं असेल बऱ्याचदा. अरे हो तर म्हणा, ऐकले ना रामायण, ऐकले ना रामायण आपण ऐकलेलं असेल. मी विचारतोय आपल्याला, रामाच्या आईचं नाव काय होतं? हा, कौशल्या. रामाच्या वडिलाचं नाव काय होतं? दशरथ. माहिती आहे, भागवत सुद्धा आपण ऐकलंय. कृष्णाच्या आईचं नाव काय होतं? देवकी म्हणा, यशोदा म्हणा. कृष्णाच्या वडिलाचं नाव काय होतं? वसुदेव म्हणा किंवा नंद म्हणा, बरोबर आहे. विचारतो आपल्याला, महादेवाच्या बापाचं नाव माहिती आहे का तुम्हाला? हा, महादेवाच्या आईचं नाव नाही. अरे ज्याला जन्मच नाही, अजन्म तत्व जर कोण असेल तर भगवान भोलेनाथ आहेत, भगवान शिवजी आहेत. अजन्म तत्व आहे, ज्यांना जन्म नाही, ज्यांना मृत्यू नाही, ज्या ठिकाणी विनाकारण लोक गर्दी करत नाहीत अशा ठिकाणी त्यांचं राहण्याचं वास्तव्य आहे. विनाकारण कुठं गर्दी करत नाहीत लोक? स्मशानभूमीत. बाबा भोलेनाथाचं वास्तव्य स्मशानात आहे.
भगवान शिवजी स्मशानात का राहतात असं एका व्यक्तीनं मला प्रश्न विचारलं होतं की महाराज तुम्ही कथा सांगताय, मग भगवान शिवजी स्मशानात का राहतात? मी त्याला उत्तर दिलं, त्या स्मशानात राहण्याच्या पाठीमागचं एक कारण एकच आहे. भगवान शिवजी या जगाला संदेश देतात की बाबा मी तर राहतोय ना, एक ना एक दिवस तुम्हाला सुद्धा इथंच यायचंय, म्हणून मी स्मशानात राहतोय. मला वाटतंय आपल्याला सुद्धा एक ना एक दिवस तिथंच जावं लागणार आहे ना. कुठं? स्मशानातच जावं लागलंय ना. आहे का तुमच्या गावात स्मशान आहे? कुठे आहे? इकडे का इकडे? मामा कुठे स्मशानभूमी? कुठे? इकडे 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 आहे. गेलतात तुम्ही कधी? हा, कशाला? वाट लावायला, वाट लावायला, बरोबर आहे. तुम्ही कुणाला तरी वाट लावण्यासाठी स्मशानभूमीमध्ये गेला असाल. मला असं वाटतंय की कुणाला तरी वाट लावण्यासाठी तुम्ही स्मशानामध्ये गेलात, एक ना एक दिवस तुम्हाला सुद्धा वाट लावण्यासाठी सगळ्या गावातले लोक येणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. मरण कधी कुणाला चुकलं नाही, स्मशान कधी कुणाला चुकलं नाही. बाबा विश्वनाथ, बाबा भोलेनाथ स्मशानभूमीमध्ये राहतात. गजचर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार, गळ्यामध्ये वासुकीचा हार आहे, गजचर्म पांघरलेला आहे, असे ते बाबा विश्वनाथ आहेत आणि स्मशानात राहतात. स्मशानात दोन गोष्टी आहेत, ऐकताय का नाही मला माहीत नाही, पण मी अतिशय प्रेमानं सांगतोय. स्मशानात दोन गोष्टी आहेत. स्मशानामध्ये पहिली गोष्ट आहे की विनाकारण माणसं तिथं जातच नाहीत, त्याच्यामुळे एकांत आहे, एकांत आहे. आणि बाबा विश्वनाथाच राहणं हे एकांतात आहे. बाबा भोलेनाथ हे कैलासावर राहत आहेत, कैलासपती असं म्हणतायत त्यांना. मला असं वाटतंय की माय स्वतःचा शोध जर घ्यायचा असेल तर आपण कधी कधी एकट्यानं सुद्धा एकांतात बसणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. लोक तुम्हाला म्हणत असतात, आम्हाला सुद्धा म्हणतात, वा महाराज काय कथा सांगताय, काय कीर्तन सांगताय, काय वाजवतायत, काय गाणं यांचं छान आहे, वा अतिशय छान आहे तुमचं. पण मला असं वाटतंय की लोक हे बोलतच असतात. या जगामध्ये शेंदूर लावणारे लोक अनेक भेटतात, या जगामध्ये शेंदूर लावणारे लोक अनेक भेटतात, पण दगड मारणारे लोक या जगामध्ये फार कमी भेटतात. शेंदूर लावला म्हणून आपण त्याला भुलून जायचं नसते. शेंदूर लावणारे रोज तर आपल्याला लोक तर रोज भेटत असतात ना. शेंदूर लावला जातोय, पण शेंदूर लावलेल्या देवाला हे माहीत नसतं उन्हाळा आल्याच्या नंतर शेंदूर हा त्याचा गळून जाणार आहे आणि पुन्हा त्या देवाचं दगडात रूपांतर होणार आहे. मला असं वाटतं एखाद्यानं आपली स्तुती केली असेल तर त्याला भाळून जाऊ नका. एखाद्या आपला निंदा करत असेल त्याला घाबरून जाऊ नका. निंदा करतच असतात लोक. अरे ज्ञानोबारायाला ज्या लोकांनी सोडलं नाही, तुकाराम महाराजाला ज्या लोकांनी सोडलं नाही, ते लोक तुम्हा आम्हाला कसं काय सोडतील?
निंदेला कधी घाबरायचं नसतं, निंदा होत असती. मला वाटतंय स्तुती आणि निंदा हे दोन दगड आहेत. माझ्या का बघा, स्तुती आणि निंदा हे दोन दगड आहेत. एक दगड पाठीमागून येणार आहे, तर एक दगड समोरून येणार आहे. मला वाटतं एखाद्या वेळेला पाठीमागून येणाऱ्या दगडाला तुम्ही नाही घाबरलात तरी चालेल, पण समोरून येणाऱ्या दगडाला घाबरणं ही गोष्ट अतिशय गरजेची. एखाद्या वेळेला तुम्ही निंदेला घाबरू नका, निंदा करणारे लोक असू द्या, निंदेला घाबरू नका, पण तुम्हाला घाबरायचं असेल तर स्तुतीला घाबरा. लोक माझी स्तुती करतील ना, आणि मग मी माझ्या भजनात मला व्यत्यय येईल ना, पण बाबा विश्वनाथाचं राहणं हे स्मशानात, ही गोष्ट लक्षात ठेवा. स्मशानभूमीमध्ये माणसं जातात, वाट लावण्यासाठी जात असतात. मला असं वाटतं की मातीला प्रत्येकानं गेलं पाहिजे. जवळची व्यक्ती गेली तर आपण त्याच्या अंत्यविधीला गेलं पाहिजे. महाराज का गेलं पाहिजे हो? त्याचं कारण सांगतो. स्मशानभूमीमध्ये गेल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं, एक ना एक दिवस आपल्याला सुद्धा इथंच यायचं आहे. बरोबर आहे ना? एक ना एक दिवस स्मशानातच जायचं आहे ना. आणि स्मशानभूमीमध्ये जाळणारे लोक अनेक आहेत, पण जळावं मात्र एकट्याला लागतं. महाराज असं म्हणतायत, वहां जलाने वाले लाखो है मगर जलने वाला कोई नहीं. जाळणारे अनेक असतात, पण जळावं मात्र एकट्यालाच लागतंय. तिथं कोणी आपल्याला सोडवण्यासाठी येत नाही, ना घरचे येतात ना दारचे येतात. बाबांनी विश्वनाथ स्मशानभूमीमध्ये राहून आपल्याला संदेश देतात की बाबा, वेळ प्रसंग आल्याच्या नंतर तुमच्याबरोबर कुणीच येणार नाही. ज्यावेळेला या ठिकाणी यायचं असते त्यावेळेला तुम्हाला एकट्यालाच यावं लागणार आहे. आणि एकट्याला यावं लागणार आहे म्हणून आमच्या संतांनी वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे की बाबा, मरण हे प्रत्येकाला येणार आहे, मरणाची भीती ही प्रत्येकालाच आहे. पण भगवान परमात्मा हा देव आहे, त्याला सगळ्याची करुणा आहे, त्याला सगळं कळतंय. माझ्याकडे लक्ष द्या, त्याला सगळं कळतंय. आपण अंधारात केलेले धंदे त्याला माहिती, उजेडात केलेले धंदे त्याला माहिती, सगळं त्याला माहिती आहे. एक वाक्य सांगू आई, मला एक उत्तर द्या. आतापर्यंत तुम्ही आणि मी ते करत आलोय जे आपल्या मनाला वाटतं ते, बरोबर? आपल्या मनाला वाटतं ते, पण झालं ते जे देवाला वाटतं ते. कळायला मी काय म्हणतो ते? लक्षात यायला लागलं? आतापर्यंत तुम्ही आणि मी ते करत आलोय जे आपल्या मनाला वाटतं, बोला ना, ते, पण झालं ते काय जे देवाला वाटतं ते. आता तुम्ही ते करा जे देवाला वाटतं ते, मग होईल तुम्हाला वाटतं ते. तुम्हाला काय वाटतं याला किंमत नाही, इथं देवाला काय वाटतं याला किंमत. तुम्हाला तर एका दिवसात कोट्या दिवस वाटेल, बापाच पेंड आहे तुमच्या, हा, तुम्हाला तर सगळं असं वाटेल, पण तुम्हाला काय वाटतंय याला किंमत नाही, इथं देवाला काय वाटतंय याला किंमत.
म्हणून पहिला मुद्दा आहे की बाबा विश्वनाथ हे स्मशानात राहत आहेत. एक मुद्दा सांगितला, आपल्या पुढे मांडला. बाबा विश्वनाथ हे आजन्म तत्व आहे, त्यांना जन्म नाही, त्यांना मरण नाही. कळते माझं बोलणं? निर्गुण निराकार ते तत्व आहे. म्हणून रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तुची एक रघुराया, असं ते तत्व आहे. त्यांना जन्म नाही, त्यांना मरण नाही, त्यांना आई नाही, त्यांना वडील नाही. त्यांचे आई वडील कोण आहेत हे माहीत नाही, पण ते सगळ्या जगाचे मायबाप आहेत. ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. म्हणून तुम्ही विश्वनाथ दिन रंकमी अनाथ, कृपा कराल ती थोडी आणि पाया पडिलो बराडी. त्यांच्याकडे हात जोडायचे असतात, बाबा तुमच्याकडे काही कमी नाही, आम्हाला असं वेगळं सोडू नका. एक वाक्य सांगतो, माझ्याकडे लक्ष द्या सर्वांनी आणि शांत चित्तानं ऐका. आपल्या जीवनामध्ये जे दुःख येत असतात ना, ते दुःख कधीच लोकांच्या पुढे मांडायचे नसतात. आपल्या जीवनात जे दुःख आहे ते लोकांच्या पुढे न मांडता आपल्या जीवनातलं दुःख हे बाबा भोलेनाथाच्या समोर मांडलं पाहिजे. कधीतरी बाबाच्या समोर बसा आणि बाबाच्या समोर बसून हात जोडून म्हणा की बाबा, आम्ही रोज परमार्थ करतोय, रोज आम्ही तुमची पूजा करतोय, आम्ही परमार्थ करून सुद्धा आमच्या जीवनामध्ये एवढी संकट काय येतात? मला असं वाटतंय की हा प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो, बऱ्याचला पडत असतो की देवा, आम्ही रोज तुझी पूजा करावी, रोज तुझ्या समोर बसावं आणि तुझ्या समोर बसून आम्ही तुझी अंतकरणातून भक्ती करतो, पण देवा आमच्या जीवनास तू दुःख देतोस रे. आई काय होते माहिती? ताई माझं नीट आहे का? एखादी मैत्रीण माझी खूप जवळची, एखादा मित्र माझा खूप जवळचा आहे, म्हणून आपण पोटातल्या गोष्टी त्यांच्याजवळ शेअर करत असतो, अतिशय जवळची, विश्वास ठेवून. पण महिन्याभरानं लक्षात येतं, जिला आम्ही आपलं म्हणून काही गोष्टी शेअर केल्या ना, त्याच मैत्रिणीनं त्या गोष्टीचा शेअर बाजार केलेला असतो. हे लक्षात ठेवा. आपण आपलं म्हणून एखाद्याच्या पुढं काही गोष्टी मांडत असतो, पण या जगामध्ये आपलं असं कोणी राहिलं नाही. आता या जगामध्ये आपला जर कोण असेल तर तो फक्त देव आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपले मन कुणाजवळ हलकं करण्यासारखं ठिकाण आता राहिलंच नाही. मी पहिल्या दिवशी आपल्याला सांगून जाईन, ते ऐकताय माझं बोलणं. आपलं मन जर हलकं करायचं असेल तर कधीतरी महादेवाच्या समोर बसा आणि महादेवाच्या समोर बसून म्हणा, बाबा आमचं काय चुकलंय, काय चुकलंय आमचं, आम्ही रोज तुमची पूजा करतो तरी आमच्या जीवनामध्ये एवढे संकट काय येतात.
असं कधीतरी देवाला विचारलं पाहिजे. देवा काय चुकलंय रे बाबा आमचं, का असं करतोस रे आमच्या जीवनात? असं हे लोकाला विचारण्यापेक्षा कधीतरी देवाला विचारणं ही गोष्ट गरजेची आहे. गड्या हो, जायचंय मला पुढे. मला फक्त आज ग्रंथाचं महात्म्य आपल्या पुढं मांडायचंय. कथा का ऐकायची ही गोष्ट मला आपल्या पुढं मांडायची. आणि आपण 7 दिवस या ठिकाणी कथा करणार आहोत. 7 दिवस. मला वाटते तुम्ही जेवढे शांत चित्तानं ऐकताल तेवढं मी चांगलं सांगण्याचा प्रयत्न नक्की करेन. भोले बाबाची कथा आहे, आपल्या जीवनातले दुःख हलकं करणारी ही कथा आहे. ही कथा म्हणजे काही आगळी वेगळी कथा नाही. ही कथा शिव महापुराणाची कथा ही आपल्या जीवनातील पापाची मुक्ती करणारी कथा आहे. पण ही कथा सामान्य नाही, तर ही कथा धन्य धन्य ही शिवकथा आहे. म्हणून त्याचं वर्णन सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
जिसे श्रवण कर मिट जाते हैं, हो इसे श्रवण कर मिट जाते सौ जन्म जन्म के व्यथा. हो जय जय शिव कथा, हो जय जय शिव कथा, जय जय शिव कथा, हो जय जय शिव कथा, जय जय
टाळी. शिव कथा, जय जय शिव कथा, जय जय शिव कथा, जय जय शिव कथा. टाळी टाळी टाळी.
इसे श्रवण कर मिट जाती है, ओ जिसे श्रवण कर मिट जाती सौ जन्म जन्म की व्यथा. हो जय जय शिव कथा, हो जय जय शिव कथा, हो जय जय शिव कथा,
जय जय
शिव कथा,
जय जय शिव कथा, जय जय शिव कथा, म्हणा जय जय शिव कथा, जय जय शिव कथा. टाळी टाळी टाळी. हरी बोल. हरी हरी. वा.